मी जे काय फेमस झालेलो आहे ते माझ्या कलरवरून झालेलो आहे.
त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण पुढे यायचं.
दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नवरात्र महोत्सवात झालेल्या जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेत अकोले, कोपरगाव, शिर्डी, लोणी, बाभळेश्वर, श्रीरामपूर, राहुरी, अहिल्यानगर आदी भागातील स्पर्धकांनी रंगतदार सादरीकरण करून प्रेक्षकांची मने जिंकली. लावणी, फोक, वेस्टर्न व ग्रुप डान्ससह बालकलाकारांच्या देखण्या कलाविष्काराला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले ते प्रसिद्ध रील स्टार्स ऋषी हराळ, निलेश वैरागर, सोनू यमजल व वृषाली हराळ यांची उपस्थिती. रील स्टार निलेश वैरागर यांनी आयोजकांचे आभार मानत ग्रामीण भागात एवढ्या भव्य प्रमाणावर कार्यक्रम आयोजित झाल्याचं कौतुक केलं. स्पर्धेचे परीक्षण प्राचार्य डॉक्टर गंगाराम वडितके सर, गळनिंब व सौ अनिता गंगाराम वडितके यांनी केले. दरम्यान दैनिक जनता आवाजचे संपादक अजित मोरे, कार्यकारी संपादक महेश रक्ताटे यांनी रील स्टार्स व मान्यवरांचा सत्कार केला. तर संस्कार संपदा स्कूलच्या संचालिका सारिका आहेर यांनी वृषाली गुंजाळ यांचा सन्मान केला. या सोहळ्यास गोविंद दगडू राजभोज, प्रशांत कुलकर्णी, चंद्रकांत भाऊ शिंदे, अनिल खर्डे पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली.
हॅलो, मग कसं वाटतंय सगळ्यांना? जेवण नाही झालं वाटतं? झालंय ना? तर सगळ्यात पहिलं म्हणजे सगळ्यात भारी तेव्हा वाटतं जेव्हा आपले माणसं आपल्या माणसांना बोलवतात. कारण नगरमध्ये असून पण बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा जेव्हा मोठे कार्यक्रम असते तिथं आम्ही सोडून बाकीच्यांना बोलवलं जातं. खूप खूप आभार आहेत तुमचे की आम्हाला बोलवलं. म्हणजे सगळ्यात पहिलं तर दैनिक जनता आवाज आणि कृषी भारत मीडियाचे आभार की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं. खूप भारी वाटलं. आणि फक्त तुमचा थोडासा आवाज कमी आहे, <laughs> बाकी सगळं ओके. तर सर सांगितलं, सर म्हणत होते मोटिवेशन द्या थोडंसं. तर मी पण ज्या टायमाला नगरमध्ये असायचो त्या टायमाला ज्या टायमाला काही कलाकार यायचे किंवा रील स्टार यायचे, मी बी त्यांच्या गाडीच्या मागं पळायचो. मला वाटायचं फोटो बिटो मिळेल, पण काय असतं की त्या गोष्टी खूप वेगळ्या असतात. मला असं वाटतं की तुम्ही एका गावात राहता, पण प्रयत्न केले ना तर काहीच अशक्य नसतं. म्हणजे खरं सांगायचं झालं तर मला असं वाटलं तर मी काहीतरी वेगळा होईल आणि आज जरासा वेगळा झालो. म्हणजे मी ज्या टायमाला 2019च्या टायमाला मी गावाकडे, तुम्हाला माहिती मी गाया चारवायचो, माझ्याकडे 7-8 म्हशी होत्या.
त्या चारीत होतो, पण त्यासोबत मी नाटक पण करीत होतो. मी 2018ला नाटक सुरू केलं, 18, 19, 20. मग त्याच्यानंतर कधीच यश एका दिवसात नाही मिळत. म्हणजे तुम्ही सुरू केलं तुम्हाला उद्या लगेच मिळालं, प्रयत्न चालू ठेवावं लागते. की मी ज्या टायमाला 2018ला नाटक चालू केलं तर 18, 19, 20, 21, 22 आणि 23व्या वर्षी ज्या टायमाला मला पहिलं बक्षीस मिळालं तर मला बक्षीस नव्हतं. अभिनयाचा आसन, लेखनाचा आसन, डिरेक्शनचा आसन, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असू, काही करीत असू, फक्त प्रयत्न 100% ठेवायचे. की असं नाही की माझं होत नाहीये किंवा माझं कसं होईन, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं. आणि मला एकच सांगायची, जे आई वडील आले असते की त्यांचे मुलं काहीतरी म्हणत असतील, मला आई हे करायचंय, वडिलांना म्हणत असतील की मला हे करायचंय, पण मला असं वाटतं शिक्षणच सर्व काही नाहीये. सध्या तरी आपण म्हणतो की शिक्षण नीट शिक, नोकरीला लाग, पण मला वाटतं की शिक्षण करण्यापेक्षा नाही, शिकलं पाहिजे, पण <laughs> शिकलं पाहिजे, शिकणं पण फार महत्वाचं आहे. पण तुमच्यात जो टॅलेंट असेल, तुमच्यात जे गुण असतील त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. म्हणजे कोणताही छोट्यातला छोटा गुण ओळखा, तुमच्या मुलांमध्ये असेल, मित्रामध्ये असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं सपोर्ट करा. तुमचा मित्र, तुमचा भाऊ, सगळ्यांना सपोर्ट करा. तुम्ही काही करीत असताना तर नक्की करा, गर्दीचा भाग होऊ नका, मला एवढंच म्हणायचंय. वेळ जातो पण होतं. धन्यवाद.
कोणी विद्यार्थी आहेत का? हात वरती करा. फार्मसी, ओके. सरांनी पण फार्मसी केलेले आहेत, टाळ्या सरांसाठी. <laughs> यानंतर मी निलेशजी वैरागर सर आपणास विनंती करतोय, अगदी 1 मिनिटात आम्हाला मंत्रमुग्ध करावं.
नमस्कार.
टाळ्या.
पहिलं तर दैनिक जनता आवाज आणि कृषी भारत मीडिया यांचं खूप खूप आभार की त्यांनी मला इथं बोलवलं. जसं ऋषी सर म्हणले की नगरचेच लोक नगरच्या ज्या कलाकारांना मोटिवेट करत नाही, कुठं कार्यक्रमाला बोलवत नाही, ते पुण्याचे लोक बोलवते, हा कुठं लांब लांबचे लोक बोलवते, काही पण नगरचे लोकांना कधीच माझ्या कार्यक्रमाला, आता आम्हाला जास्त कार्यक्रम भेटत नाहीत, मेन असा विषय. या दैनिक जनता आवाज आणि कृषी भारत मीडियांचं खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं.
माईक
हॅलो, हां,
आवाज.
धन्यवाद. प्रथमतः तर म्हणजे मोटिवेशन देण्यासारखं काही बोलत नाहीये, पण माझ्यासारखा चेहरा घेऊन कोणतरी तुमच्या समोर बोलू शकतं तर जगात कोणी काही पण करू शकतं असं मला वाटतंय.
वा, क्या बात है, टाळ्या.
म्हणजे मी जे काय फेमस झालेलो आहे ते माझ्या कलरवरून झालेलो आहे. सरांचे खूप खूप आभार आहेत की त्यांनी प्रत्येक गोष्टीत म्हणजे जोक जो असतो तो रंगावर भरपूर आम्ही केलेला आहे आणि माझ्या रंगाचा मीच खूप वापर केलेला आहे. तर कुणात काही गोष्टी निगेटिव्ह असत्या, काही गोष्टी कोणाच्या पॉझिटिव्ह असत्या. ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्याला कोणी निगेटिव्ह धरू नका. निगेटिव्ह गोष्टी पण पॉझिटिव्ह होऊन काही ना काही मोठं होऊ शकतं, जसं की मी तुमच्यासमोर उभा आहे. तर स्वतःमधले कलागुण ओळखा आणि लोकांसमोर उभं राहा, बोलायचा ट्राय करा आणि आपले जे कलागुण आहेत ना ते समोर आणण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो, धन्यवाद.
वा, रंग गेला तर पैसा परत. सुंदर, धन्यवाद. सोनू सर, आपणास विनंती आहे, कृपया आम्हाला या ठिकाणी आपलं मार्गदर्शन हवं आहे.
नमस्कार. पहिल्यांदा आलो होतो इथं कोल्हारमध्ये. तर कोल्हार भगवतीपुर आणि नवरात्र खरेदी उत्सव व कृषी प्रदर्शन 2025मध्ये आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद. आणि दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया आयोजित अजितजी मोरे यांचे खूप खूप आभार. त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, इथं यायची आम्हाला संधी भेटली, तर खूप खूप चांगलं वाटतंय. खरेदी केली का तुम्ही? नाही केली का अजून? ठीक आहे, वाट बघू राहिली सगळे. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
शुभेच्छा.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.